CHANDUR BAJAR शहरासह तालुक्यात पावसाला सुरुवात झाली असून चांदूर बाजारमध्ये बावीस जून रोजी मुसळधार पाऊस झाला. त्यामुळे या पहिल्याच पावसाने नगरपालिकेच्या साफसफाईची वाट लावली आहे. पहिल्याच पावसात नाल्या तुंबल्यामुळे पाणी रस्त्यावर साचले आहे. या पाण्याची दुर्गंधी सुटत असल्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात सापडले आहे. अनेक शहरामध्ये पावसाळा सुरू होण्याअगोदर पालिका प्रशासनाकडून शहरात मान्सूनपूर्व साफसफाई करण्यात येते. त्यामध्ये नालीतील कचरा काढणे, तुंबलेल्या पाण्याची विल्हेवाट लावणे, साचलेले कचऱ्याचे ढीग उचलणे यासह इतर कामे पावसाळ्यापूर्वी करण्यात येतात. परंतु चांदूर बाजार नगरपालिका प्रशासनाला मान्सूनपूर्व साफसफाईचा विसर पडतो. यासह शहराच्या बहुतांश भागात घाणीचे साम्राज्य पसरले आहे. शहरातील मुख्य चौकाच्या नालीत कचरा अडकला आहे. या कचऱ्यामुळे नालीतील घाण पाणी सरळ वाहून न जाता ते रस्त्यावरून वाहत जात आहे. त्यामुळे रस्त्यावर घाण पाण्याचे डबके साचले आहेत. या घाण पाण्याची सर्वत्र दुर्गंधी सुटत असल्यामुळे या रस्त्यावरून ये जा करणाऱ्या नागरिकांना अतोनात त्रास सहन करावा लागत आहे. काही दिवसातच शाळेची घंटा वाजणार असून चांदूर बाजार तालुक्यातील ग्रामीण भागातून हजारो विद्यार्थी शहरात शिक्षण घ्यायला येतात. त्यामुळे या विद्यार्थ्यांना सुद्धा घाण पाण्याचा त्रास सहन करावा लागणार आहे. तसेच स्थानिक नागरिकांचे आरोग्य अबाधित राखण्यासाठी शहराची साफसफाई करून तुंबलेल्या नाल्यातील कचरा काढण्यात यावा अशी मागणी आता नागरिक करीत आहेत. शहरातील मुख्य व अत्यंत वर्दळीच्या जयस्तंभ चौक व बसस्थानक परिसरातील नालीची अनेक दिवसांपासून साफसफाई केली नसून पावसाचे पाणी रस्त्यावर वाहत आहे. दरवर्षी या परिसरात मोठ्या प्रमाणात डबके साचतात, याचाही विसर पालिकेला पडला आहे. चांदूर बाजार मोर्शी राष्ट्रीय चांदूर बाजारमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बालोद्यानसमोर मोठ्या प्रमाणात खड्डे असून पाण्याचे डबके साचले आहे. यासह साईबाबा मंदिर परिसरातही मोठ्या प्रमाणात डबके साचले, त्यामुळे अपघात होऊ नये यासाठी प्रशासनाने तात्काळ उपाययोजना केली पाहिजे.